सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांचा प्रचार प्रसार स्थानिक उद्योजकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, असं मत केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचे सहाय्यक सचिव आतिश कुमार सिंग यांनी व्यक्त केलं. केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयातर्फे आज पुण्यात एकदिवसीय जागरूकता कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. उद्योग क्षेत्राच्या वाढीसाठी मंत्रालयाकडून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती स्थानिक उद्योजकांपर्यंत पोहोचावी आणि त्या माध्यमातून या उद्योगांचा विकास व्हावा, हा या कार्यशाळेच्या आयोजनामागचा प्रमुख उद्देश होता. देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राचा सहभाग वाढावा या उद्देशानं केंद्र सरकारनं जागतिक बँकांच्या सहकार्यातून रॅम्प हा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम हाती घेतला आहे. त्या अंतर्गत ही पहिली कार्यशाळा होती. उद्योजकांच्या समस्या ऐकून त्यावरील उपाययोजनांचा समावेश सरकारी धोरणात झाला तर त्याचा एकत्रित सकारात्मक परिणाम या क्षेत्राच्या सर्वांगीण विकासातून दिसून येईल, असा विश्वास आतिश कुमार सिंग यांनी यावेळी व्यक्त केला.